रामनगर या लहानशा गावात सायली नावाची एक सुंदर, गोड स्वभावाची मुलगी राहत होती. सायलीने नुकताच पदवीचा अभ्यासक्रम पूर्ण केला होता आणि शहरातील एका मोठ्या कंपनीत नोकरीसाठी निवड झाली होती. गावातील लोक तिच्या हुशारीचे कौतुक करत होते. सायलीला तिच्या कुटुंबाचा खूप आधार होता. तिच्या आयुष्याला एक वेगळं वळण देण्यासाठी ती खूप उत्सुक होती. सायली नोकरीसाठी पुण्यात आली. नवीन शहर, नवीन लोक, सगळं काही नवीन होतं. पण सायलीने त्यातही स्वतःला पटकन सामावून घेतलं. कंपनीत तिला अनेक चांगले मित्र झाले. पण त्यातला एक होता रोहन. रोहन देखणा, स्मार्ट आणि खूप हुशार होता. रोहन सायलीला आधीपासूनच आवडत होता, पण त्याचं वागणं खूप सरळसोट होतं. रोहनने तिच्याशी मैत्री केली आणि हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलली. सायलीसाठी रोहन म्हणजे तिच्या स्वप्नांचा राजकुमार होता. त्याचं हसणं, बोलणं, तिची काळजी घेणं हे सगळं पाहून ती त्याच्यावर भाळली होती. रोहननेही तिला मी तुझ्यावर प्रेम करतो असं सांगितलं आणि त्यानंतर दोघांचं नातं अजून घट्ट झालं. दोघं एकत्र वेळ घालवायचे, नवीन ठिकाणी फिरायला जायचे आणि एकमेकांसाठी स्वप्न रंगवायचे. सायलीला वाटत होतं की ती आयुष्यात खूप सुखी आहे. एक दिवस सायलीला कंपनीतून एक मेल आला. तिला एका नवीन प्रोजेक्टवर काम करायचं होतं आणि त्यासाठी ती तीन महिन्यांसाठी दिल्लीला जाणार होती. सुरुवातीला तिला हे रोहनपासून लांब जाण्याचं जड जात होतं. पण रोहनने तिचा खूप आत्मविश्वास वाढवला. त्याने तिला सांगितलं की तो तिची वाट पाहील. दिल्लीला गेल्यावर सायलीला कामात रमून जायला वेळ लागला. पण तिचं आणि रोहनचं रोज बोलणं व्हायचं. तिला वाटत होतं की त्यांचं नातं अजून घट्ट होत आहे. पण हळूहळू रोहनचं तिच्याशी बोलणं कमी झालं. त्याने फोन उचलणं बंद केलं, मेसेजला उत्तर देणं टाळलं. सायली चिंतेत होती, पण तिने त्याला वेळ देण्याचं ठरवलं. एका संध्याकाळी सायलीने इन्स्टाग्रामवर स्क्रोल करत असताना रोहनचा एक फोटो पाहिला. त्याच्यासोबत एक मुलगी होती आणि त्याच्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं, माझं नवीन आयुष्य, माझं खरं प्रेम. सायलीच्या डोक्यावर जणू आकाश कोसळलं. तिच्या डोळ्यात अश्रू आले. तिला विश्वासच बसत नव्हता की रोहनने तिच्या विश्वासाला तडा दिला आहे. सायलीने दिल्लीहून परत येताच रोहनला भेटायचं ठरवलं. ती थेट त्याच्या ऑफिसमध्ये गेली. त्याला पाहताच ती त्याच्यावर चिडली आणि विचारलं, तू माझ्याशी असं का केलंस? तुझ्या प्रत्येक शब्दावर मी विश्वास ठेवला आणि तू मला फसवलंस. रोहन सुरुवातीला काहीच बोलला नाही. पण नंतर तो म्हणाला, सायली, आपलं नातं फक्त एक फेज होतं. मला वाटलं होतं की आपण एकत्र असू शकतो, पण मला दुसरी मुलगी आवडली. सायलीला हे ऐकून खूप दुःख झालं. तिला कळतच नव्हतं की रडावं की हसावं. पण त्या क्षणी तिने ठरवलं की ती अशा फसवणुकीत अडकून पडणार नाही. ती रडत घराच्या दिशेने निघाली. पण तिच्या मनात एक विचार आला. ती स्वतःला खूप कमजोर समजत होती, पण आता वेळ होती स्वतःला सिद्ध करण्याची. सायलीने तिचं आयुष्य पुन्हा नव्याने सुरू केलं. तिने तिच्या कामावर लक्ष केंद्रित केलं, नवीन गोष्टी शिकल्या आणि स्वतःचा विकास केला. काही वर्षात तिने तिच्या मेहनतीनं स्वतःचं एक स्टार्टअप उभं केलं. तिचं नाव एका यशस्वी उद्योजिकामध्ये मोजलं जाऊ लागलं. एक दिवस एका बिझनेस इव्हेंटमध्ये तिची आणि रोहनची अचानक भेट झाली.
रोहन तिला पाहून थोडा अवाक झाला. तो म्हणाला, सायली, तुझ्या यशाबद्दल खूप आनंद वाटतो. सायली फक्त हसली आणि म्हणाली, धन्यवाद रोहन, तुझ्या फसवणुकीनेच मला आज या ठिकाणी पोहोचवलं आहे. त्या दिवशी सायलीने सिद्ध केलं की फसवणूक, अपमान किंवा दुःख हे आयुष्याच्या शेवटचं कारण नसतं. तिचं खंबीर मनच तिच्या यशाचं खरं कारण होतं. शिक्षण: प्रेमात फसवणूक झाली तरी आयुष्य थांबत नाही. त्यातून शिकून स्वतःला अधिक मजबूत बनवणं हेच खरं यश असतं.